वसमत येथे पहिल्यांदाच मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक व एम्प्लॉयमेंट सेंटरचा शुभारंभ. हिंगोली जिल्ह्यातील वसमत शहरामध्ये आरोग्य सेवेला नवी दिशा देणारी महत्त्वाची भर पडली असून गारोडे मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक व एम्प्लॉयमेंट सेंटरचे उद्घाटन सोमवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाले. डॉक्टर गजानन रामराव गारोडे व डॉक्टर मीनाक्षी गजानन गारोडे यांच्या माध्यमातून आधुनिक व अत्याधुनिक सुविधासह रुग्णांना दर्जेदार दंतसेवा देण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. वसमत व तालुका परिसरातील नागरिकांना आता मोठ्या शहरामध्ये जाण्याची गरज कमी होणार असून स्थानिक पातळीवरच उपचार उपलब्ध होणार आहेत. या उद्घाटन उद्घाटन सोहळ्याला अध्यक्षस्थानी मान्यवर डॉक्टर उपस्थित होते.
डॉक्टर गजानन रामराव गारोडे. माझे बी डी एसचे शिक्षण संभाजीनगर येथे झाले आहे. माझे एम डी एसचे शिक्षण नाशिक येथे झाले. माझे M D S orthodontics and dentofacial या डिग्रीमध्ये झाले. ऑर्थोडोंटिक्स म्हणजे वेडेवाकडे दात सरळ करण्याचा मी स्पेशलिस्ट आहे आणि मॅडम प्रोस्थोडोंटिक्स म्हणजे स्क्रू ने दात फिक्स करण्याचा स्पेशलिस्ट. आपल्या इथं विविध सुविधा, जसे की रूट कॅनल आधुनिक पद्धतीने केल्या जाते, अक्कल दाढ आधुनिक पद्धतीने सर्जरी करून केले जाते. आपल्याकडे ओरल कॅन्सरवर ट्रीटमेंट केला जातो, लहान लेकरांच्या दातावर पण ट्रीटमेंट केल्या जाते. अ, आधुनिक प्रका पद्धतीने आपल्याकडे माप घेण्याचे पण अ, सुविधा आहे. जस जसे की पहिले माप घेऊ माप घेण्यासाठी आपण इम्प्रेशन घ्यायचो, पण आता आमच्याकडे स्कॅनरद्वारे आम्ही माप घेतो आहे. आणखी आमच्याकडे जी डिजिटल एक्सरे पण उपलब्ध आहे, जे- ज्यासाठी आपण प्रॉपर डायग्नोसिस करण्यासाठी त्याचा उपयोग करून त्यानुसार ट्रीटमेंट डिसाईड करू शकतो.
अ, एकंदरीत अ, दात बसविणे काढणे हाच इलाज आहे की कर्करोगावर आणखी काही इलाज आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे सगळे, जसे की ओरल कॅन्सरवर विविध उप- उप- उपचार आहे. जसे की स्टेज वन असेल तर टॅबलेटनं होतो, स्टेज टू असेल तर टॅबलेट आणि केमोथेरपी होतो, स्टेज फोर असेल तर आपण सर्जरीनं करतो.
अच्छा, दाताला कीड वगैरे लागला असेल तर त्यावर काय आधुनिक उपचार आपल्याकडे?
कसं आहे, लहानपणी जर अ, वयाच्या सहा किंवा सात वर्षाच्या टाईमला आपण जर फ्लोराईड ॲप्लिकेशन केलं तर दातामध्ये कीड होण्याचे प्रमाण कमी होते.
हं. अच्छा, बरं सर, आणखी एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जे काही समजा दाताच्या अ, जे रोग निदान आहे त्याचे प्रमाण वाढत चाललेले आहे आणि आपल्याकडून समजा रुग्णांना तुम्ही काय सांगणार की हिरड्या मजबूत असाव्या आणि दात निरोगी राहण्यासाठी काय?
पहिले तर मी प- सर्व रुग्णांना सांगेल की आपली जी सवय आहे टोबॅको स्मोकिंग ही पहिले बंद करा आणि दिवसातून कमीत कमी दोन वेळेस ब्रश करा.
ठीक.
जेव्हा जेव्हा आपण जेवण करेल तेव्हा तेव्हा प्रॉपर ब्रश केले तर अ, कीड कमी होण्याचे प्रमाण कमी होऊन जाईल.
ठीक ठीक आहे.
आणि तीन ते सहा
काय सुविधा असणार अत्याधुनिक?
अ, नमस्कार, मी अ, मीनाक्षी गजानन, डॉक्टर मीनाक्षी गजानन गारोडे. अ, इथे अ, तालुका प्लेस आहे तरी पण आम्ही अ, डि डिजिटल जे असतात अ, अ, आणि ॲडव्हान्स जे ट्रीटमेंट वगैरे आहे ते क कमी वेळामध्ये, पेशंटचा कमी वेळ जाऊन अ, पेशंटला कमी त्रास होईल याच्यामध्ये अ, आणि लवकरात लवकर ट्रीटमेंट होईल असं आम्ही प्रयत्न करू.
इथं जे की अ, जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा असं मुंबई पुण्याच्या ठिकाणी पण ट्रीटमेंट होतील अशा बेस्ट वेमध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न करू जेवढं होईल तेवढं.
दाताचे आजार होऊ नयेत, निरोगी राहण्यासाठी काय रुग्णांना आवाहन करणार?
अ, ते अ, त्याच्यासाठी जे ऑलरेडी अगोदर सांगितले डॉक्टरनी, जसं की जे सवयी असतात त्या तर पूर्णपणे बंद करायला पाहिजे. त्याच्यामुळं पण जास्त कॅन्सरचे प्रमाण वा- वाढलेले आहेत आणि प्रत्येक तीन महिन्याने ते कमीत कमी अ, तीन महिने किंवा सहा महिने ही व्हिजिट द्यायला पाहिजे.
हं, हं, हं. हं.
दात साफ करून घ्यायला पाहिजे किंवा जरी पण थोडंसं काही वाटत कुठे सूज आलेली असेल किंवा कीड लागलेली असेल तर लवकर ट्रीटमेंट केली तर मग पेशंटचा वेळ पण वाचेल आणि ट्रीटमेंटचा खर्च पण कमी याच्यात होऊन जाईल.
हं.
तर प्रत्येकाने तीन ते सहा महिन्यांनी व्हिजिट द्यायला पाहिजे क्लिनिकला.
अच्छा, ठीक. ओके.
अ, ते क्लिनिकला प्रत्येकाने येऊन भे भेट द्यायली द्या द्यायला हवी आणि अ, त्यांचं जे पण असतील कंप्लेंट्स वगैरे त्याच्यावर आम्ही पूर्णपणे अ, प्रयत्न करू की चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट देऊ त्यांना.
ठीक. Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.